कैलासवासी डॉक्टर व्यंकटराव डावळे रुग्णालयीन कर्मचारी सहकारी पतसंस्थेचा सभासद होतो. आम्ही संस्थेला मागील दोन हजार बावीसपासून लेखी महाराष्ट्र सहकारी संस्था एकोणीसशे साठचे अनुसार कलम बत्तीसनुसार वेळ वेळोवेळी विनंती अर्ज करून संस्थेच्या ज्या वार्षिक सर्वसाधारण सभा झालेल्या आहेत त्या सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त आणि संचालक मंडळाचे जे मासिक बैठकीचे जे ठराव आहेत घेतलेले, ज्या बैठका आहेत त्याची आम्ही माहिती प्रोसिडिंग माहिती दिली होती. परंतु संस्थेच्या संचालक मंडळाने आम्हाला अद्यापपर्यंत ते कसल्याही प्रकारचे न दिल्यामुळे आम्ही माननीय सहाय्यक निबंधक साहेबांना संस्थेच्या विरोधात तक्रार करून आम्हाला आमची माहिती देण्यास कळविलेले होते. तसं माननीय सहाय्यक निबंधक साहेबांनी संस्थेमध्ये लेखी पत्र काढून की आम्हाला कलम बत्तीसनुसार सर्व माहिती देण्यास तात्काळ कळविलेली असताना सुद्धा संस्थेने आजपर्यंत त्यांनी माहिती दिलेली नाही. मग आम्ही मा माननीय सहाय्यक निबंधक कार्यालयास माहिती अधिकार टाकून संस्थेचे लेखापरीक्षण अहवाल, दोष दुरुस्ती अहवाल मागील सन एकवीस बावीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे लेखापरीक्षण अहवाल आम्ही मागून घेतले होते. आणि ते अहवाल घेतल्यानंतर ते वाचून त्यामध्ये ज्या आम्हाला काही उणीवा आढळल्या किंवा ज्या दोष आढळले त्यानुसार आम्ही माननीय सहाय्यक निबंधक साहेबांना ते लेखी तक्रार अर्ज केली. त्यामध्ये संस्थेने विहित मुदतीत लेखापरीक्षण अहवाल आप माननीय सहाय्यक निबंधक कार्यालयात सादर केलेले नाहीत आणि मान्य सा दोष दुरुस्ती अहवाल अद्याप एकदाही माननीय सहाय्यक निबंधक कार्यालयास कधीच सादर केलेला नाही. जे पात्रता धारण करत नाहीत अशा सभासदांना त्यांनी तज्ज्ञ संचालक म्हणून नेमणूक केलेली आहे. पुन्हा जे गैरसभासद आहेत अशा गैरसभासदाकडून त्यांनी ठेवी ठेवून महाराष्ट्र सहकारी संस्था एकोणीसशे साठचे कलम एकशे चौवेचाळीस अ चे उल्लंघन केलेले आहे. त्या बाबतीत सुद्धा आम्ही ती तक्रार केलेली आहे. तसेच पतसंस्थेतील जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना त्यांनी सभासद करून, कारण ही पतसंस्था ही फक्त रुग्णालयीन आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांची पतसंस्था असल्यामुळे यामध्ये फक्त जे रुग्णालयातील कर्मचारी त्यांना सभासद होता येते, परंतु स ह्या नवीन संचालक मंडळाने दोन हजार बावीसमध्ये पतसंस्थेतील कर्मचारी भागवत जाधव लिपिक आणि गौतम पाईकराव हे शिपाई यांना सभासद करून त्यांना कर्ज वितरण केलं आणि श्री भागवत जाधव यांच्याकडे जे कर्ज होतं ते कर्ज त्यांनी थकीत ठेवून ते एन पी एमध्ये सुद्धा टाकलं आणि त्याची त्यांनी तर तरतूद सुद्धा करून घेतलेली. आणि भागवत जाधव यांनी सभासद नसताना संस्थेमध्ये अकरा लाख रुपयाच्या ठेवी ठेवलेल्या आहेत. अशा प्रकारच्या गंभीर आम्ही तक्रारी संस्थेच्या विरोधात आम्ही माननीय सहाय्यक निबंधक साहेबास केलेले आहेत. यावर साहेबांनी एक त्रिसदस्यीय भंडारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली चौकशी नेमून याची चौकशी सुरू केलेली आहे. या आमच्या संस्थेच्या हितासाठी आणि सभासदांच्या भल्यासाठी आम्ही इथं आज आमरण उपोषणाला बसलो. आज आमरण उपोषणाचा आमचा दुसरा दिवस आहे.
मी प्रताप काशनाथ चिंतामणी, मी कैलासवासी व्यंकटराव डावळे कर्मचारी सहकारी पतसंस्थेचा सभासद गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून आहे आणि मागील तेरा वर्ष म्हणून मी चेअरमन अध्यक्ष म्हणून त्या संस्थेवर होतो. आम्ही संस्थेला दोन हजार बावीसपासून आतापर्यंत सर्वसाधारण सभेचं प्रोसिडिंग आणि स मासिक मी मीटिंगचं प्रोसिडिंग हे दोन्हीही आम्ही त्यांना विनंती अर्जानुसार आम्ही त्यांना मागणी करत आहोत आणि मागणी करत असून सुद्धा ते आम्हाला वारंवार मागणी करत आम्हाला देत नाहीत. त्याच्यामुळे आम्ही सर्व सा सहाय्यक निबंधक कार्यालय अंबेजोगाई यांच्याकडं वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला होता. त्यांनी पण त्यांना पत्रव्यवहार केला होता, ह्यांचं काय मागणी असेल तर देऊन टाका म्हणून, पण ते देण्यास दरवेळेस पण ते नकार देत आहेत. त्या त्याच्यामध्ये आमचे मुद्दे असे होते की आम्हाला अशी दाट शक्यता आहे ह्याच्यामध्ये आर्थिक अपहार झालेला आहे आणि यामध्ये स संचालक मंडळांनी स्वतःच्या नातेवाईकांचे कर्ज माफ करणे किंवा अशा आम्ही विनंती खूप अर्ज केल्यानंतर त्यांनी त्या उलट संस्थेची तुम्ही बदनामी करत आहात म्हणून कलम पस्तीसनुसार तुमचं सभासदत्व रद्द करण्याचा त्यांनी ठराव घेतला आहे. आम्ही कलम बत्तीसनुसार आम्हाला जे अधिकार आहेत सभासदांना, ते आम्ही अधिकाराला अधिकाराचा वापर करून आम्ही त्यांच्याकडून माहिती उपलब्ध करून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, पण ते माहिती दडविण्याचा वारंवार प्रयत्न करत आहेत. त्याच्यामुळं आम्हाला या उपोषणाला बसलो. आमचे हेच मुद्दे आहेत की आम्हाला संपूर्ण त्याची माहिती देण्यात यावी आणि जे समिती सध्या त्यांच्यावर चौकशी समिती चालू आहे त्या समितीचा होईल तेवढं पटकन त्याचा अहवाल येऊन जे दोषी आहेत त्यांच्यावर त्यांना शिक्षा झाली पाहिजे, ही आमची प्रथम मागणी आहे.